हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
जय भवानी. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. श्रीमान उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीमान आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत आहे तसतशी रंगत वाढत आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून सपना भरत मोरे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेनेमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळाले. अनेकांनी पक्ष सोडला, मात्र दुसरीकडे पक्षात इन्कमिंग सुरू असल्याचे पाहायला मिळत असून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत अनेकांनी शिवबंधन बांधत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला.
नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आले अनेक जे राजकीय पक्षांमध्ये उलथापालथ पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सपना भरत मोरे यांना मिळाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटामध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालेलं आहे आणि आज याच पक्षामध्ये इन्कमिंग देखील होते आहे. आज खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक जणांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. साहेब, काय सांगाल, आज अनेक जणांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला?
आज या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की कोपरगाव शहरातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं आता ही आपण म्हटल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ही नगरपालिकेची जी खऱ्या अर्थानं निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही देखील रणशिंग आज या कोपरगाव शहरासाठी फुंकलेला आहे आणि आमच्या पक्षाच्या उमेदवार आमच्या महिला संघटनेच्या अध्यक्षा आणि या भागातील माजी नगरसेवक असलेल्या ज्यांना पूर्ण अनुभव आहे अशा सपनाताई मोरे यांना पक्षानं जी उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल आपण सर्वांना मी पत्रकारांसह सगळ्याच कार्यकर्त्यांना, सगळ्याच पदाधिकाऱ्यांना आणि तमाम जनतेला मी आवाहन करतो की सपनाताईंना चांगला नगरपालिकेमधला अनुभव आहे आणि त्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची धमक आहे आणि निश्चितपणानं आपल्या सर्व कोपरवासियांना ते निश्चितपणानं न्याय मिळवून देतील. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. मी खासदार म्हणून देखील बरोबर आहे, पक्ष बरोबर आहे आणि महाविकास आघाडी देखील बरोबर आहे. महाविकास आघाडीचे देखील अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये देखील उभे आहेत, त्या त्या त्यांच्यासह आपल्याला हे पद या महान नगरपालिकेचं नगराध्यक्षपद कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळवून आणायचंच आहे. आणि त्याच्यामुळे सर्वांनी आजपासून कामाला लागावं आणि शेवटच्या क्षणापर्यंत दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपण आपला नगराध्यक्ष आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती करतो. आणि
सर, आपण जर बघितलं तर सपना मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटामध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे आणि अनेकांनी पक्ष सोडला, इतर पक्षांमध्ये प्रवेश केलेला आहे. एक डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी खासदार म्हणून तुमची काय भूमिका असेल?
नाराजी आणि प्रत्येक पक्षामध्ये हे चालूच राहतं. हे नाट्य आपण एक काय शिवसेनेमध्ये असं नाही, सर्वच पक्षामध्ये हे नाट्य चालू असतं, ते अनुभवायला मिळतंच. प्रत्येकाचे वेगवेगळ्या पद्धतीचे काही खोरे असतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन असतो, त्यामुळं हे चालूच असतं, याला कोणी पायबंद घालू शकत नाही. त्यामुळं जे बरोबर आहे त्यांच्यासह आमची लढाई सुरू आहे.
जे पक्षात आहे ते देखील पक्षविरोधी काही कारवाया असे घडताना दिसत आहे, त्यांच्यावरती काही पक्ष कारवाई करेल?
नाही, जसं आढळलं तर आम्ही निश्चितपणे जसा विचार करू, पण तसं नाही आहे. कोणी जसे असतील त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु त्यांना दुरुस्त करू, त्यांना बरोबर आणू.
पुढील काळामध्ये जर नगराध्यक्षपदाची संधी दिली तर खासदार म्हणून तुम्ही कशा पद्धतीने त्यांना सहकार्य कराल?
आम्ही आता सांगणार नाही, पण आम्ही जे करायचं ते करून दाखवू. आणि निश्चितपणानं कोणी जे आतापर्यंत मी बरोबर जर प्रशासनाचा अनुभव असलेला माणूस, मी आज आता हाती म्हणजे हाताला ग्रामपंचायती तपासून घट्टे पडलेले आहेत, त्यामुळे ग्रामपंचायत आणि नगरपंचायत किंवा नगरपालिका यातमध्ये काही फरक असतो नाही. कायदाही मला माहिती आहे, प्रशासन मला माहिती आहे आणि कामकाजही मला माहीत असतं. निश्चितपणानं देश पातळीवरचे राज्यामध्ये सगळे फंड या शहरासाठी आणू, पण पहिल्यात पहिला प्रश्न पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी निकराची लढाई करू आणि हे गाव निश्चितपणानं जे झालं नाही त्या पलीकडे करून दाखवू, हा विश्वास मी या ठिकाणी देतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर जे शिवसेनेचा डॅमेज कंट्रोल रोखणारे असेल किंवा जे पक्षविरोधी कारवाई करताय अशांवर देखील कारवाई केली जाईल पक्षाकडनं. त्याचबरोबर आगामी काळामध्ये कोपरगाव शहराच्या पाणी पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्नांवरती आम्ही काम करून जे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी यावेळी सांगितलेले आहे. कॅमेरा पर्सन अनिल सह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.